नमस्कार मंडळी, मी विश्वास जुळे, कोकणी विश्वास यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतो. तर म्हणजे चाललो आम्ही लग्नाला सतीशच्या. आता आलो आहे वर्सावाला. मी आहे आणि मनीष आहे. वर्सावा स्टेशनला उतरलो आहे. तर वाट बघायची आहे, आपला भाऊ येतो सुरेंद्र, ती वाट बघायची आहे. चला इकडे हा मनीष आहे. मनीष आणि मी आम्ही वर्सावाला उतरलो आहे. चाललो आता लग्नाला. इथे रिक्षा पकडून जाणार आता इथून. चला आता आम्ही रिक्षा पकडलेली आहे. तर सुरेंद्र आहे, आला तो आता, त्या थांबलेलो आम्ही,
याच्यासाठी आम्ही पाऊण तास थांबलो. आता रिक्षाचा भाडा तो भरणार आहे.
त्याकडे थांबलेलो आता आम्ही. आता आम्ही चाललोय लग्नाला रिक्षा करून.
हा,
चला भेटूया लग्नाच्या डायरेक्ट. आता आम्ही लग्ना ठिकाणी पोचलो आहे. शेखर पण आलेला आहे, नायका पण आलो, जॅकेट बी घालून आला आहे दोघं आता <laughs> पाठीमागे. तर भरपूर गर्दी भेटली त्याला.
मॅच केला आलाय तो.
तर आता आम्ही चाललोय लग्नाला.
आमच्या कालूच्या लग्नाला.
कालूचा लगीन.
सर्व आमची गँग आहे सर्व या साईडला, अजून आतमध्ये आहेत, पोचले अगोदर. चला आता आम्ही चाललो टायमाला. इथं एंट्री गेट आहे इथं,
हा गेट आहे.
या साईडला एंट्री आहे अशी. चला आता आम्ही चाललो आतमध्ये. हे तिघे जण आहेत. चला आता आतमध्ये जातो. अरे हॉलवरतीच आम्ही आलो जेवायला. जेवायला लाईन लागली इकडं. या साईडला बसू आहे, त्याचं पण लग्न आहे, याचं पण लग्न आहे मे महिन्यामध्ये. इकडे जेवायची लाईन लावली सर्वांनी. पाठी मनीष आहे, शेखर आहे. चला आता जेवतो. आता आम्ही जेवायला बसलो. आता आम्ही हा शेखर तुटून पडला एकदम. मनीष आहे, इकडे सुरेंद्र आहे, इकडे माझ्या डिश आहे इकडं. चला आता आम्ही जेवतो. चला आता आता आम्ही लग्नाला आलो सतीशच्या. इकडे आपली प्रतीक आहे, प्रतीक आहे, संदीप आहे, जगोदा आहे, मग मधुआक आहेत. चला तिकडे सगळं आपले मंडळ वराठी मंडळी पाठीमागं ह्या साईडला. चला नवरदेव पाठीमागं आहे, ह्या साईडला पाठी आहे. चला आता आपण जाऊ आतमध्ये. तिकडे गॉगल हिरो दिसतो एकदम. बघा तुम्ही आता नवरदेव आलेला आहे सतीश. साईडला पोरं आपल्या या साईडला पोरं आहे तिकडं सगळे. हा शेखर बघा आमचा अक्षरा वाटतोय. हे आपले वराठी मंडळ या साईडला आहे. हा शेखर आहे, अक्षर वाटतोय बघा. सुंदर काम करतो अक्षर वाटायचं. हे पिशवी आहे पूर्ण, याची पिशवी दाखव रे. बघा वरून अक्षरा वाटतोय पिशवी आहे.
चालेल थोड्याशा.
सर्वांना आता वाटलं नाही त्यांना. सुंदर असं काम केलं त्यांनी. सर्वांना मंडळ अक्षता वाटलेलं आहेत मनीष आणि त्यांना. आता लग्न सुरू होतं थोड्या वेळात. सतीश आहे.
हरि ओम. ॐ गणानां त्वा गणपतिं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमाम् ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पतान शृण्वन्नोदविस्येदसादनम् प्रणो सरस्वती वाजे वीरवाजनेवती धीनामवित्रयावतु शिवतनय वरिष्ठां सर्वकल्याणमूर्तां परशुकमलहस्तां शोभितं लम्बकेन अरुणकुसुममाला व्याघ्रलम्बोदरं च मम हृदयनिवासं श्रीगणेशान् नमामि. वधूवर्यो शुभमंगल सावधान. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरो सिद्धिदां बल्लाळो मुरुडं विनायकमहर चिन्तामणि थेवरं लेण्याद्रौश्वर ओझरो ग्रामो जनसंस्थितो गणपते कुर्यात् सदा मंगलं. वधूवर्यो शुभमंगल सावधान. चला नवरी मुलीचे मामा नवरी
सिंधु सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी.
तदि संपदा बहुतुमा लाभोत हे सद्गुण साधोनी स्थिर कर्मयोग अपुरा बांधवा भूषण सारे राष्ट्र धरुण हेचे कथिते कीर्ती करा उज्ज्वल गृहास्था श्रमः तुम्हा वधूवरा कुर्यात् सदा मंगल. वधूवर्यो शुभमंगल सावधान. यमंगल्यं महेंद्र प्राप्तदेवैः समागमे ऋषिभिस्तूयमानस्य तत्ते भवतु मङ्गलम्. आली लग्न घटी समीप नवरा गेवोनिया वाघरा गृह्योक्ते मधुपर्कपूजन करा अंतःपडा ते धरा दृष्टा दृष्टो वधूवरान करणे दोघे करा वे उभे वाजंत्रे बहुगलबलान करणे कुर्यात् सदा मंगल वधूवर्यो शुभमंगल सावधान.
अशा रीतीने आता लग्न झालेलं आहे. सर्व मराठी मंडळ या साईडला, या साईडला आपली सर्व यंग तर आपले गावचे मंडळ आहे. तर या साईडला आपले प्रतीक आहे, ऋतिक आहे, सुरेंद्र आहे, साहिल आहे, शेखर आहे. बघा तुम्ही, ला काका आहेत, साहू आहे, पाटी भावा आहे. तर आणि या साईडला आपली सर्व मराठी मंडळ या साईडला, आणि या साईडला तर आपलं लग्न झालेलं आहे सतीशचं. तर बघू शकता आता विधी चालू आहे या साईडला लग्नाच्या.
आता आता आमच्या काकी आहेत, वहिनी आहेत या साईडला. या साईडला लग्न चालू आहे. या साईडला आपले काकी आहेत, या साईडला लग्न चालू आहे. सर्व मंडळी आहेत.
समर्पयामि.
सर्व मंडळी या साईडला काका आहेत, साईडला मोनत आहे.
नमस्कारान् समर्पयामि.
सर्व मंडळी सर्व या साईडला विधी चालू आहेत लग्नाच्या. या साईडला आपल्या काकी बसल्या सर्व हार. तर बघू शकतो तुम्ही आता फेरी मारतायत. हा सर, आता फेऱ्या पण झालेल्या आहेत. आता या साईडला आपले काका आहेत, या साईडला गाणे बोलतायत. हा या साईडला आता आमचे आत्ते गाणे बोलते बघा, ते आमचे गाणे बोलते. बघू शकता सर्व या साईडला बसलेत निवांत एकदम. या साईडला इंडिया पाकिस्तान मॅच चालू आहे. मनीष बघतोय, आमचा कॅप्टन ऋतिक, तर आपली पोरं आहेत. आता साक्षी विडी सोडायचा कार्यक्रम चालू आहे. बघूया कोण लवकर सोडतं ते. तर बघूया आता कोण लवकर सोडतं ते, बघूया साक्षी विडे आता.
पटकन सोड, पटकन सोड.
बघूया कोण सोडतं ते. तर आता साक्षी विडे सोडून झालेलं आहे. चला आता आपण आता जाऊया स्टेजवर, जाऊया या साईडला. तर बघू शकता हे आता परत जेवायला बसलेत, तुटून पडले एकदम जेवायला. मनीष तर आमच्यावर जेवलेला, तर परत बसला जेवायला. शेखर पण जेवतोय आता, हा पण बसला जेवायला.
एकदम.
हो काका, व्हिडिओ बंद करा.
हा पण बसला बारका जेवायला. गणपती आमच्यावर बसला जेवायला मगाशी, हा परत बसलाय.
हो काका, बंद करा हे सगळं.
हा बघा आलाय जेवतोय बारका. हा मनीष आहे जेवायला बसलाय. आता भावा आहे, भावा काय गप्प गप्प झाला लगेच व्हिडिओ बघितल्यावरती. हा प्रतीक आहे जेवायला बसलाय. बघू शकता आता ते सर नवरा नवरी जेवायला बसले सर, घरातली सर्व जेवायला बसलेत. या साईडला आपलं वरण मंडळी आहेत, बघू शकता तुम्ही. या साईडला आपली पोरं आहेत सर्व, इकडे जेवायला बसलेत. हे तुटून पडले इकडं जेवायला. हे बघा या साईडला बघू शकता तुम्ही. तर या साईडला मंडळी आपल्या साईडला जेवायला बसले सर्व. हे नवरा नवरी आहे त्या साईडला. तर आता आम्ही चाललोय प्रेझेंट पॅकेट भेटायला. बघू शकता तुम्ही लाईन लागली या साईडने, या साईडने पूर्ण लाईन आहे. आमचे पोरं सर्व लाईनमध्ये उभे आहेत. या साईडवर लाईन आहे शेवटला, बघू शकता तुम्ही भरपूर लाईन आहे. तरी पण आम्हाला दहा पंधरा मिनिटं जातील लाईनमध्ये. या साईडला करवले सर्व बसले आहेत इकडं या साईडला. आता जायचं आहे प्रेझेंट पॅकेट भेटायला, बघू शकता तुम्ही. चला प्रेझेंट पॅकेट भेटायला. जरा पाठीमागे आपली गँग आहे सर्व, बघू शकता तुम्ही. या साईडला पोरं सर्व. चला या साईडला साहिल आहे, उभे आहे सर्व, भरपूर लाईन आहे. चला तुम्ही पुढं पण आपली मंडळी आहे, बघू शकता तुम्ही. या साईडला आहे. तर चला आता जवळजवळ आला आहे आपला नंबर, आता तर जाऊ आता प्रेझेंट पॅकेट भेटायला. बघू शकता तुम्ही सर्व आपली मंडळी. वृषाली आहे, सतीश आहे, आज लग्न झालेलं आहे. आणि या साईडला आपली लाईनमध्ये सर्व उभे आहेत. या साईडला आहे बघा, सर्व लाईन आहे सर्व. या साईडला साईडला लाईन आहे सर्व. चला आता प्रेझेंट पॅकेट भेटून झालेलं आहे. आता सर्व आता आम्ही निघालोय घरी. चला.
आता आम्ही नवऱ्याच्या घरी पोहोचलेलो आहे. आता ते मंडप आहे, इथं पाठीमागे घर आहे. आम्ही आता आलो इथं, बीच आहे इथं, समुद्र किनारा वर्सोवा समोर समुद्र किनारा.
वर्सोवा वर्सोवा बीच.
आता आम्ही आलो आहे चालत चालत. वरात आता आलेली आहे घरी नवऱ्याच्या. चला आता आता आपण भेटू नंतरच, डायरेक्ट वर्सोवा स्टेशनला भेटतो, मेट्रो. मंडळी आता मी घरी निघालेलो आहे, खूप उशीर झालेला आहे.
आता वाजले नऊ पस्तीस.
वाजले किती? साडेनऊ वाजलेले आहेत, साडेनऊ वाजले आता रात्रीचे. सकाळी आलेलो बारा वाजता. चला आता घरी निघाले. व्हिडिओ आवडली व्हिडिओ लाईक करा, चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओ व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.